नमस्कार रसिक हो, आज खूप दिवसांनी वाचनरंजनसाठी एक कथा सादर करते. कथेचे लेखक कोण आहे ते काही समजलं नाही, अनामिक आहेत आमच्यासाठी. ज्या कोणाला ही कथा कोणी लिहिली आहे ते माहीत असेल त्यांनी लेखकांचं नाव जरूर कळवावं. सध्याच्या परिस्थितीत नात्यांच्या जगतात ज्या काय उलथापालथी होतात त्यावर आधारित असलेली ही कथा आहे. मला अतिशय आवडली म्हणून आपल्या सर्वांसाठी सादर करते. कथेचं नाव आहे भाजलेल्या शेंगा. खूप दिवसांनी छान गाढ झोप लागली. जाग आल्यावर हॉस्पिटलमध्ये आहोत हे लक्षात यायला काही क्षण लागले. बेल वाजवल्यावर रूममध्ये नर्स आल्या. Good evening sir. कोणी भेटायला आलं होतं का? नाही. बराच वेळ झोपलो होतो म्हणून विचारलं. मोबाईलवर सुद्धा एकही मिस कॉल किंवा मेसेज नव्हता. आता कसं वाटतंय? प्रचंड बोर झालंय. 3 दिवसात ते पिऊन काका सोडून तर भेटायला दुसरं कुणीच कसं आलं नाही. सगळे बिझी असतील हो. आपलं माणूस म्हणून काळजी आहे की नाही? सॉरी, मी जरा जास्तच बोलले का? नर्सने विचारलं. जे खरं तेच बोललात. ब्लड प्रेशर तपासताना 2-3 वेळा सॉरी सॉरी म्हणत नर्स निघून गेल्या. त्यांनी सहजपणे म्हटलेलं खोलवर लागलं. 2 शब्द बोलायला, विचारपूस करायला हक्काचं प्रेमाचं कोणीच नाही याचं खूप वाईट वाटलं. एकदम रडायला आलं. भर ओसरल्यावर बाहीने डोळे पुसले. डोक्यात विचारांचा पंखा गरगरा फिरायला लागला. अस्वस्थता वाढली. आज मला काही कमी नाही. मोठा बंगला, फार्म हाऊस, 3-3 गाड्या, भरपूर बँक बॅलन्स, सोशल स्टेटस सगळं आहे. तरीही मन शांत नाही. कशाचे तरी उणीव भासते. प्रत्येकजणच स्वार्थी असतो, पण मी पराकोटीचा आहे. प्रचंड हुशार, तल्लख बुद्धी, परंतु तिरसट हेकेखोर स्वभावामुळे कधीच आवडता नव्हतो. फटकळ बोलण्यामुळे फारसे मित्र नव्हते. जे होते ते सुद्धा लांब गेले. माझ्या आयुष्यात कधीच कोणाला ढवळाढवळ करू दिली नाही, अगदी बायकोलासुद्धा. तिलाही नेहमीच ठराविक अंतरावर ठेवलं. लौकिक अर्थाने सुखाचा संसार असला तरी आमच्यात दुरावा कायम राहिला. पैशाच्या नादात म्हातारपणी आईवडिलांना दुखावले. मोठ्या भावाला फसवून वडिलोपार्जित संपत्ती नावावर करून घेतली. एवढं सगळं करून काय मिळवलं तर अफाट पैसा, सोबत विकृत समाधान आणि टोचणारं एकटेपण.
विचारांची वावटळ डोक्यात उठली होती. स्वतःचा खूप राग आला. मन मोकळं करायची इच्छा झाली. बायकोला फोन केला, पण उगीच डिस्टर्ब करू नकोस, काही हवं असेल तर मेसेज कर असं सांगत तिने फोन कट केला. तारुण्याच्या धुंदीतल्या मुलांशी बोलायचा तर प्रश्नच नव्हता. फोन नंबर पाहताना दादाच्या नंबरवर नजर स्थिरावली. पुन्हा आठवणींची गर्दी. दादाचा नंबर डायल केला, पण लगेच कट केला, कारण आमच्यात अबोला. 3 वर्षापूर्वी आमचे कडाक्याचे भांडण झाले होते. त्यानंतर पुढाकार घेऊ घेऊन दादानं समेटाचा प्रयत्न केला, पण माझा इगो आडवा आला. म्हणूनच आता तोंड उघडायची हिंमत होत नव्हती. तरी पण बोलावंसं वाटत होतं. शेवटी धाडस करून नंबर डायल केला आणि डोळे गच्च मिटले. तोच दादाचा आवाज. दादा, मी बोलतोय. अजून नंबर डिलीट केलेला नाही. कसा आहेस? फोन कशाला केलास? तुझा राग समजू शकतो. खूप चुकीचा वागलो. गोडगोड बोलून तुला फसवले. ठरवलं नसताना आपसुकच मनात साठलेलं धाड धाड बोलायला लागलो. मुद्द्याचं बोल, उगीच शिळ्या कढीला ऊत आणू नकोस. आपल्यात आता काही शिल्लक राहिलेलं नाही. दादा, इतकं तोडून बोलू नकोस रे. मी तर फक्त बोलतोय, तू तर. पैशाच्या नादानं भरकटलो होतो, चुकलो. एकदम फोन का केलास? सगळ्या वाटण्या झाल्यात, आता काहीच शिल्लक नाही. मला माफ कर म्हणालो, पण पलीकडून काहीच उत्तर आलं नाही. दादा, ऐकतोय, काय काम होतं? माझ्याकडून डोंगरा एवढ्या चुका झाल्यात. सांगितलं ना, मुद्द्याचं बोल. झालं गेलं विसरून जा. ठीक आहे, दादा कोरडेपणाने बोलला, परंतु मी मात्र भावूक, प्रचंड भावूक झालो होतो. झालं असेल तर फोन ठेवतो. आज सगळं काही आहे अन नाहीही. काय ते स्पष्ट बोल. हॉस्पिटलमध्ये एकटा पडलोय. का, काय झालं? दादाचा आवाज एकदम बदलला. BP वाढलंय, चक्कर आली म्हणून भरती झालोय. डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय. सोबत कोण आहे? कोणीच नाही. दिवसातून दोनदा बायको आणि मुलं व्हिडिओ कॉल करून विचारपूस करायचं कर्तव्य पार पाडतात. अजबच आहे. जे पेरलं तेच उगवलं. मी त्यांच्याशी असाच वागलोय. कधीच प्रेमाने दोन शब्द बोललो नाही, फक्त व्यवहार पाहिला. स्वार्थासाठी नाती वापरली आणि तोडली. आता एकटेपणाने कासावीस झाल्यावर डोळे उघडलेत.
कंठ दाटल्याने फोन कट केला. अंधार करून पडून राहिलो. बऱ्याच वेळानंतर नर्स आल्या. लाईट लावून हातात कागदाचा पुडा दिला. मस्त घमघमाट सुटला होता. घाईघाईने पुडा उघडला तर त्यात भाजलेल्या शेंगा. प्रचंड आनंद झाला. नक्की दादा आलाय. कुठं आहे? मी इथंच आहे. दादा समोर आला. आम्ही सख्खे भाऊ 3 वर्षानंतर एकमेकांना भेटत होतो. दोघांच्याही मनाची विचित्र अवस्था झाली. फक्त एकमेकांकडे एकटक पाहत होतो. नकळतपणे माझे हात जोडले गेले. राग बाजूला ठेवून लगेच भेटायला आलास. काय करणार, तुझा फोन आल्यावर राहवलं नाही. जे झालं ते झालं, आता फार विचार करू नको. तुला राग नाही आला? खूप आला. 3 वर्षे तोच कुरवाळत होतो, पण आज तुझ्याशी बोलल्यावर सगळा राग वाहून गेला. तुला आवडणाऱ्या भाजलेल्या शेंगा घेतल्या आणि तडक इथे आलो. दादा, मला पुढे काही बोलताच येईना. दादानं डोक्यावरून हात फिरवला तेव्हा खूप शांत शांत वाटलं. राग कधीच नात्यापेक्षा मोठा नसतो, मग ते रक्ताचं असो वा मैत्रीचं. चुका, अपमान काळाच्या ओघात बोथट होतात. जुन्या गोष्टींना चिकटून बसल्याचा त्रास स्वतःलाच होतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आपलं नातं म्हणजे फेविकोल का जोड. दादा लहानपणी द्यायचा तसंच शेंगा सोलून दाणे मला देत बोलत होता. त्या भाजलेल्या खरपूस दाण्याची चव अफलातून होती. सहज कचऱ्याच्या डब्याकडे लक्ष गेलं. त्यात शेंगांच्या टरफलाच्या जागी माझा इगोच मला दिसत होता. कशी वाटली गोष्ट मंडळी? आपणही ऐका, इतरांनाही ऐकवा. धन्यवाद.